काशी विश्वनाथाच्या ऐतिहासिक नगरीमधला मणिकर्णिका घाट, त्या मणिकर्णिका घाटाचा जीर्णोद्धार माता अहिल्यादेवी होळकरांनी केला होता आणि त्या आठवणी कायमच्या स्मरणात राहाव्यात म्हणून त्या ठिकाणी माता अहिल्यादेवीचं एक स्मारक, एक प्रतिमा त्या ठिकाणी स्थापित करण्यात आली होती. काल परवा ती प्रतिमा, ते स्थळ अक्षरशः बुलडोजर बाबांनी बुलडोजर लावून उद्ध्वस्त केलं आणि ते उद्ध्वस्त केल्यानंतर ज्यावेळेस समाज माध्यमावर ही चित्रफीत प्रसारित झाली त्यावेळेस सरकारला आपलं काहीतरी चुकलंय हे लक्षात आलं आणि मग घाई गडबडीमध्ये योगी आदित्यनाथ जे आहेत ते पुढे येऊन म्हणाले की जी चित्रफीत प्रसारित झाली आहे ती ए आयनं तयार केलेली आहे, हा गुन्हा आहे. जर ती ए आयनं केलेली असेल तर मग यशवंतराव होळकर जे ते विश्वस्त आहेत होळकर घराण्याचे, त्यांनी नरेंद्र मोदी देशाचे पंतप्रधान आणि योगी आदित्यनाथ यांना जे पत्र नाराजीचं लिहिलं त्याचं कारण काय आहे? जर खरंच ती ए आयची प्रतिमा होती तर मग या यशवंतराव होळकरांनी ते पत्र का बरं लिहिलं? आणि अहिल्यादेवी होळकर ज्यांनी अहो मोगल काळामध्ये, म्हणजे ज्याला आपण क्रूर धर्मवेडा मुस्लिम शासक औरंगजेब म्हणतो, त्या मोगल काळामध्ये हिंदू धर्म कुठेतरी अडगळीला पडलेला होता ना, आणि त्यामुळे सत्तेनं दुर्लक्षित केलेली स्थळं असतील किंवा सत्तेनं धर्मवेडापायी पाडलेली मंदिरं आणि स्थळं असतील, यात त्यांचा जीर्णोद्धार असेल किंवा पुनर्निर्माण असेल, या माता अहिल्यादेवी होळकरांचे या भारत देशावर, या हिंदू धर्मावर फार मोठे उपकार आहेत. त्या माता अहिल्यादेवी होळकरांनी ज्या घाटाचा जीर्णोद्धार केला त्याच घाटावर त्यांचं जर प्रतिमा, त्यांची त्यांची मूर्ती कुठंतरी बुलडोजर लावून पाडली जात असेल तर खरंच आपण नेमकं औरंगजेबाच्या काळामध्ये जी मंदिरं पाडली म्हणतो, क्रूर शासक औरंगजेब हा धर्मवेडा, त्यांनी धर्माच्या पायी मंदिरं पाडली म्हणतो आपण, तर मग ती मंदिरं पाडणं त्याने धर्माच्या वेडापायी पाडली, पण आम्ही आज विकासाच्या वेडापायी काशीला क्वेटो बनवायचे का नाही, बनेल का नाही माहीत नाही, पण भारताचा ऐतिहासिक ठेवा असलेलं स्मारक, जी भारताची अस्मिता आहे, धर्माची अस्मिता आहे, संस्कृतीचा ठेवा आहे, ती स्थळं जर आपलं सरकार उद्ध्वस्त करणार असेल तर आपण नेमकं चाललोय कुठे? याला विकास म्हणायचा का? विध्वंस का विधायक म्हणजे संवर्धन करून विकास होऊ शकत नाही का? का सरकारचा हेतू यामागे जे काही जुन्या प्रतिमा आहेत, जी प्रतीक आहेत, जी ऐतिहासिक आहेत, ती कुठंतरी पुसून टाकून स्वतःच्या नावावर नवा इतिहास म्हणजे अकल्पनीय, अभूतपूर्व अशा पद्धतीचा जो पराक्रम आहे तो पराक्रम दाखवण्यासाठी तर हे उपद्व्याप चालू नाहीत ना? बरं, मग हे जर अहिल्यादेवी होळकरांचं स्मारक, अहिल्यादेवी होळकर कोण आहेत हो? अहिल्यादेवी होळकर त्या आहेत ज्या ज्यांनी काशी विश्वनाथाचं मंदिर असेल, ज्यांनी गया बोध गया असेल, ज्यांनी मणिकर्णिका घाट असेल, ज्यांनी तो सोमनाथ मंदिर असेल, ज्यांनी द्वारका आहे, रामेश्वरमचं मंदिर आहे. अहो, नर्मदेच्या काठानं जा, गंगेच्या काठानं जा, गोदावरीच्या काठानं जा, जिथे जिथे तुम्हाला घाट दिसतात ना, तिथे त्या घाटावर माता अहिल्यादेवी होळकरांच्या त्या यशाचा, त्यांच्या कीर्तीचा तो ठसा त्या ठिकाणी उमटलेला आहे. कुठं कुठपर्यंत पुसणार आहात? माता अहिल्यादेवी होळकरांचा अपमान करण्याची जी चेष्टा करताय ती होणं शक्य नाही आणि त्यांची ओळख पुसली सुद्धा जाणार नाही. आणि दुर्दैवाची एक गोष्ट आहे हो, दुर्दैव असं आहे आपलं की जी महाराष्ट्राची कन्या आहे, जी महाराष्ट्राची अस्मिता आहे, जी महा म्हणजे जे धर्म धर्म काय म्हणतो आपण, जे श्रद्धेचं, विश्वासाचं आणि धर्माचं प्रतीक म्हणून जे अहिल्यादेवी होळकर आहेत, त्यांच्या संदर्भामध्ये कुठं महाराष्ट्रामधनं साधी प्रतिक्रिया, साधा आवाज येऊ नये. उत्तर प्रदेशामधले मुख्यमंत्री म्हणजे माजी उपमुख्यमंत्री राहिलेले अखिलेश यादव असतील, काँग्रेस तिथे आंदोलन करताय, तिथे समाजवादी पार्टी तिथे रस्त्यावर उतरलेली दिसते, पण महाराष्ट्रामध्ये कुठेही या संदर्भात म्हणजे त्रिशताब्दी महोत्सव आम्ही साजरा करणार आहे, आम्ही ढोल बडवणार आहे, आम्ही माता अहिल्यादेवी होळकरांचा मोठ्यानं गजर करणार आहेत, पण सरकारची जी भूमिका आहे, जी या अहिल्यादेवी होळकरांच्या आठवणी पुसण्याची जी गोष्ट सरकार करत आहे, त्या संदर्भामध्ये महा महाराष्ट्रीयन म्हणून आम्हाला लाज वाटली पाहिजे. आणि लाज नसेल उरली थोडीशी तर खंत तरी नक्की वाटायला पाहिजे होती हो. कारण एकही कारण फक्त राजकारणापुरतं उरलंय का आता महापुरुष?
जर राजकारणापुरतेच असतील तर मग या आपला जो ऐतिहासिक म्हणतो, सामाजिक म्हणतो, धार्मिक म्हणतो वारसा कसा टिकणार आहे? नाही टिकणार. आणि महाराष्ट्रामधनं तरी किमान जे अहिल्यादेवी होळकरांचे म्हणतात ना अनुयायी म्हणतो, फक्त ते अनुयायांकडून तरी थोडी अपेक्षा ठेवायला हरकत नव्हती, कुठेतरी आवाज यायला हवा होता. पण माझं स्थान, माझी आमदारकी जाईल, माझी जिल्हा परिषद जाईल, माझी पंचायत समिती जाईल किंवा माझं सत्तेचं पद जाईल म्हणून जर आपल्या अहिल्यादेवी होळकरांचा अपमान आपण उघड्या डोळ्यानं बघत असू तर आपला पुरुषार्थ संपलेला आहे. आपण आपली नैतिकतेची पातळी फार प्रचंड खाली गेलेली आहे. औरंगजेब जो क्रूर शासक धर्मवेडा म्हणतो ना आपण, किती मंदिरं तोडली होत्या ना, आणि ते मंदिरं तोडल्यामुळे किती म्हणजे अक्षरशः हिंदू धर्माला अवकळा जी आली या मोगल काळामध्ये आली. आणि मग या मोगल काळामध्ये या धर्मवेडा असलेल्या या मोगल बादशाह औरंगजेबानं जी मंदिरं पाडली आहेत ना, ती मंदिरं किती पाडली आहेत? आपण आरोप करण्यासाठी बोलत नाहीये. हा व्हिडिओ कुणावरही लांछन लावण्याचा, आरोप करण्याचा अजिबात नाहीये. फक्त ऐतिहासिक तुलना करून आपण हे सांगू शकतो की काळ बदलला जरी असला तरी आपले महापुरुषाची प्रतीकं असतील, आपला धर्म असेल, आपले देव असतील, आपले मंदिर असतील, ती जशी मोगल काळामध्ये सुरक्षित नव्हती ती आज आपल्या हिंदू सत्तेच्या काळात तरी सुरक्षित आहेत का? हा साधा प्रश्न आहे. एक लेखक इतिहासकार रिचर्ड एम इव्हान नावाचा तो आपल्या ऐतिहासिक संदर्भ ग्रंथामध्ये लिहितो. त्या पुस्तकाचं नाव आहे Temple Desecration and Indo Muslim State. यामध्ये तो लिहितोय, औरंगजेबानं जी मंदिरं पाडली ना, तर ती मंदिरं त्याचा जे खऱ्या अर्थानं पुरावा म्हणून सांगता येतात, ती मंदिरं पाडली त्यांनी साठ ते ऐंशी मंदिरं. आणि त्यातही तो लिहितो की ती राजाश्रित मंदिरं त्यानं पाडलेली आहेत. सतीश चंद्रा नावाचे इतिहासकार लिहितात, ते म्हणतात की मंदिर औरंगजेबाचा हेतू पाडणं जसा होता तसा त्यांनी काही मंदिराला संरक्षण पण दिलं. पण जदुनाथ सरकार मात्र या दोघांपेक्षा वेगळं मांडतात. ते म्हणतात हा धर्मवेडा शासक होता, त्यानं धर्माच्या नावाखाली काशी विश्वनाथाचं मंदिर असेल, मथुरेचं मंदिर असेल, ती मंदिरं पाडली. मग जर ती मंदिरं त्या धर्मवेडा औरंगजेबाच्या काळात पाडली गेली, मग ती पाडलेली मंदिरं, त्यांचा जीर्णोद्धार, ती मंदिरं नव्यानं बांधणाऱ्या अहिल्यादेवी होळकरांची प्रतिमा तरी या देशामध्ये सुरक्षित राहायला नको का?
अहो, अलीकडच्या म्हणजे औरंगजेब तर आजचा भारत, आज तरी आपण या आधुनिक या ज्या लोकशाहीमध्ये राहतो आणि आपले राज्यकर्ते हिंदू आहेत, मग आज आपली मंदिरं, आपले देव, आपले घाट, आपले महापुरुष सुरक्षित का नाही आहेत? मग जर ते सुरक्षित नसतील तर मग नेमकी चूक काय? असं सांगितलं जातं, टाइम्स ऑफ इंडियामध्ये असं लिहिलं गेलं, एक बातमी आहे की त्या बातमीमध्ये सांगितलं गुजरातमध्ये एकशे सात मंदिरं विकासाच्या नावाखाली तोडल्या गेली. आणि याच टाइम्स ऑफ इंडियानं काशी विश्वनाथाचा कॉरिडॉर डेव्हलप करण्यासाठी चाळीस ते साठ मंदिरं पाडल्याचा त्यानं वर्ण सांगितलंय, याच्यामध्ये बातमीमध्ये लिहिलंय. मग एकशे सदुसष्ट मंदिर आमचं हिंदू राज्यकर्त्याच्या काळामध्ये पाडली जातात आणि त्यात कळस म्हणजे औरंगजेबाच्या काळामध्ये, मोगलाईच्या काळामध्ये जी मंदिरं पाडली त्यांचा जीर्णोद्धार करणाऱ्या अहिल्यादेवी होळकरांचं स्मारक, त्यांची मूर्ती या राज्यामध्ये पाडली जर जात असेल तर हे राज्य नेमकं कुणाचं आहे? आणि ते हिंदूचं असेल तर मग हिंदूंची मंदिरं या देशात सुरक्षित आहेत का? आणि माता अहिल्यादेवी होळकरांचं जर स्मारक मूर्ती जर या सरकारनं चूक घडली म्हणून पुन्हा नव्यानं जर विकासाच्या नावाखाली तुम्ही पाडणार असाल, मग तुम्हाला बाके बिहारीचा कॉरिडॉर, काशी विश्वनाथाचा कॉरिडॉर, गुजरातमध्ये विकास या नावाखाली केवळ तुम्ही हिंदूंची मंदिरं जे पाडल्या गेली ते यावरनं असं लक्षात येतं, सत्ता कोणतीही असो, धर्म, देव, महापुरुष या सत्तेला नेहमीच विरोधी असतात. सत्ता ही धर्म या साधनाच्या माध्यमातून मिळवली जात असते. धर्म हे साध्य नाहीये सरकारचं, धर्म हे साधन आहे. हे आता आपल्याला ओळखून घ्यावं लागणार आहे. या धर्माच्या आणि महापुरुषाच्या नावाखाली आम्ही फक्त सत्ता मिळवतो आणि सत्ता आली की त्याच प्रतिमा उद्ध्वस्त करून आपल्या स्वतःच्या प्रतिमा, स्वतःचा गौरव, स्वतःचा गजर या देशामध्ये कसा होईल याकडे जर आपण पाहणार असू तर आपली जी ऐतिहासिक, धार्मिक, सामाजिक जो ठेवा आहे, जो ऐतिहासिक ठेवा आहे तो यापुढे अबाधित राहील का? आणि माता अहिल्यादेवी होळकरांच्या संदर्भामध्ये जी घटना घडली आहे, सरकारवर आपण दबाव वाढवून ते स्थळ पुन्हा नव्यानं पुनर्जीवित करून तिथं त्या माता अहिल्यादेवीचं स्मारक नव्यानं जीर्णोद्धार केल्याची आठवण म्हणून त्या ठिकाणी उभं राहील का? आणि कल्पना करा, जर हीच घटना केरळमध्ये घडली असती, तमिळनाडू मध्ये घडली असती किंवा कर साधी कर्नाटकमध्ये घडली असती तर काय घडलं असतं?
म्हणजे आपण सुद्धा निवडक धार्मिक, निवडक अनुयायी, निवडक महापुरुष, म्हणजे आम्ही फक्त फायद्याचं, सत्तेच्या कामाचं जेवढं आहे तेवढंच घेणार आहोत का? का खरंच आता हा समाज म्हणजे आपण समाज समाज हा समाज राहिला नाही, जातीयमध्ये जो विभागला गेलाय तो खऱ्या अर्थानं कुठंतरी आता विचार करायची वेळ आली आहे की एक संघ जर हा भारत देश राहावासा वाटत असेल, भारताची विविधता आणि एकता अखंड आणि अबाधित राहायची असेल तर महापुरुष यांच्या प्रतिमा आणि त्यांचे विचार आणि त्यांची कार्य या भारतभूमीमध्ये जिवंत राहिलीच पाहिजेत. आणि सगळ्यात म्हणजे ज्यांनी ती प्रतिमा पाडली ते सरकार असेल, विकास करणारे कुणी महापुरुष असतील, त्यांचा सगळ्यात अगदी सगळ्यांनी निषेध करावा. मीही अगदी मनापासून त्यांचा निषेध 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 करतो. आणि महाराष्ट्रामध्ये तरी महाराष्ट्रीयन म्हणून, मराठी माणूस म्हणून या विषयाकडं आपण नक्कीच जाब विचारला पाहिजे. आणि पुन्हा अहिल्यादेवी होळकरांचं जी प्रतिमा आहे, त्यांचा जो अवमान झाला आहे तो त्यांना पुन्हा नव्यानं त्या ठिकाणी त्यांचा तो प्रतिमा स्थापन करून या पापाचं क्षालन हे सरकार करेल का, याविषयी आपलं काय मत आहे कमेंट करून जरूर सांगा. आणि हा व्हिडिओ जर आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.